नमस्कार, मी सागर बळवंत काठे पुन्हा एकदा आपल्या Sagar kathe या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. येथे मी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तो व्हिडिओ असा आहे की American English word आणि British English word या दोन वर्डमध्ये काही फरक आहे. ते काही शब्दच मी या स्क्रीनवर तुम्हाला दाखवणार आहे. तर म्हणजे एकाच वस्तूला अमेरिकन इंग्लिशमध्ये वेगळं बोललं जातं आणि ब्रिटिश इंग्लिशमध्ये वेगळं बोललं जातं. तर आपल्या भारतामध्ये प्रामुख्याने British English बोलली जाते, शिकवली जाते किंवा समजली जाते. अमेरिकन शब्द काही आपल्याला माहिती नसतात, त्यामुळे ह्या व्हिडिओच्या मार्फत आपल्या ज्ञानामध्ये थोडी भर पडेल. त्यामुळे आपण हा व्हिडिओ अवश्य बघा आणि काही शब्द जाणून घ्या. तर आपल्याला सर्वांना माहिती असेल की TV antenna जो आहे, तर TV अँटिनाला ब्रिटिश इंग्लिशमध्ये TV aerial म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला TV antenna म्हटलं जातं. आपल्या घराच्या पाठीमागे अंगण असतं, त्या अंगणाला ब्रिटिश इंग्लिशमध्ये बॅक गार्डन म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला बॅक यार्ड म्हटलं जातं. धनादेश किंवा हुंडी सर्वांना माहिती असेल किंवा धनादेश किंवा हुंडीला ब्रिटिश इंग्लिशमध्ये बिल म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला चेक म्हटलं जातं. आपल्या मोटारीचा समोरचा जो भाग असतो त्या समोरच्या भागाला ब्रिटिश इंग्लिशमध्ये बॉनेट म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला हुड म्हटलं जातं. आपण सगळेजण कार पार्किंग करत असतो, त्या ब्रिटिश इंग्लिशमध्ये त्याला कार पार्किंगच म्हणतात आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला पार्किंग लॉट म्हणतात. आपल्या घराला पडदे असतात, त्या पडद्यांना ब्रिटिश इंग्लिशमध्ये कर्टन्स म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला ड्रेप्स म्हटलं जातं. आपण आपल्या गाडीमध्ये इंधन भरत असतो, ते इंधनाला ब्रिटिश इंग्लिशमध्ये पेट्रोल म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला गॅस म्हटलं जातं. त्याच्यानंतर जे दलाल असतात किंवा इस्टेट एजंट असतात, ते इस्टेट एजंटना ब्रिटिश इंग्लिशमध्ये इस्टेट एजंटच म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्यांना रिअल्टर्स म्हटलं जातं. आपण गोड पदार्थ नेहमीच खात असतो, त्या गोड पदार्थांना ब्रिटिश इंग्लिशमध्ये स्वीट म्हणतात आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला कँडी म्हणतात. भुयारी मार्ग आपल्याला सर्वांना माहिती आहे की भुयारी जो मार्ग असतो त्या भुयारी मार्गाला ब्रिटिश इंग्लिशमध्ये अंडरग्राऊंड म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला सबवे म्हटलं जातं. सर्वजण रस्त्याच्या कडेने चालत असतात, पथमार्ग असतो, त्या पथमार्गाला ब्रिटिश इंग्लिशमध्ये पेवमेंट म्हणतात आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला साईड वॉक म्हणतात.
नळ आहे, त्या नळाला आपण नळाचं सगळं पाणी पित असतो, तर त्या नळाला ब्रिटिश इंग्लिशमध्ये टॅप म्हणतात आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला फॉसेट म्हटलं जातं. टपाल क्रमांक जो आहे, त्या टपाल क्रमांकाला ब्रिटिश इंग्लिशमध्ये पोस्ट कोड म्हटलं जातं आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये त्याला झिप कोड म्हटलं जातं. एक तुम्हाला एक वाक्य सांगतो, ते वाक्य हे ब्रिटिश इंग्लिशमध्ये कसं बोललं जातं. समजा सोमवार ते शुक्रवार हे वाक्य बोलायचं असेल तर ब्रिटिश इंग्लिशमध्ये मंडे टू फ्रायडे असं बोललं जाईल. तेच वाक्य अमेरिकन इंग्लिशमध्ये मंडे थ्रू फ्रायडे असं म्हटलं जातं. एक दुसरं एक वाक्य सांगतो की समजा लाईनीमध्ये किंवा रांगेमध्ये उभे राहा असं ब्रिटिश इंग्लिशमध्ये बोलायचं असेल किंवा ब्रिटिश इंग्लिशमध्ये कसं बोललं जातं की स्टँड इन क्यू, आणि तेच वाक्य अमेरिकन इंग्लिशमध्ये स्टँड इन लाईन असं म्हटलं जाईल. तर ही काही वाक्य किंवा शब्द मी आपणासमोर ठेवलेले आहेत, तर आपल्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल. हे काही शब्द आहेत, असे अनेक शब्द आहेत की जे ब्रिटिश इंग्लिश आणि अमेरिकन इंग्लिशमध्ये वेगवेगळे वापरले जातात. तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल. समजा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतोय आणि असे वेगवेगळे व्हिडिओ मी आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल असे व्हिडिओ मी आणत जाईल, तुम्ही नक्की पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.